श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
नमस्कार, JanadarpanNews चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोळा तारखेला पहाटे रूपाभवानी मंदिर जवळील सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेजच्या रस्त्यावर पहाटे साडेचार ते पाच दरम्यान एक मोठा अपघात झालेला आहे. टेम्पोने तीन तरुण त्यांना धडक दिल्यामुळे गाडीवर असलेले तीन तरुण जागीच ठार झालेले आहेत. त्यापैकी माझी विद्यार्थिनी कविता गवंडी याचा भाऊ नागेश गवंडी याचा जागीच मृत्यू झालेला आहे.
नागेश.
तर त्या भावाच्या संदर्भामध्ये असलेले काही काही विधानं आहेत किंवा त्याची इच्छा आहे की आमच्यासमोर बोलण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, तरी आपण त्यांना विचारूया. कविता, नमस्कार.
नमस्कार सर.
या अपघात झालेल्या ठिकाणी किंवा त्या आसपासच्या परिसरामध्ये काय काय तुम्हाला संशयास्पद वाटतोय, त्याबाबत तू काय सांगू शकशील का?
आम्हाला पहाटे पोलिसांचा फोन आला ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. जेव्हा आम्ही गेलो तेव्हा भाऊ तिकडे गेला घटनास्थळी आणि मी शिवीलला गेले. तोपर्यंत बॉडी आणले नव्हतं. मग नंतर आम्हाला असं सांगितलं की ॲक्सिडेंट झाला आहे, पण पोलिस पण आम्हाला वेगवेगळे स्टेटमेंट देत होते, म्हणून आम्हाला आम्हाला थोडं संशयच आहे, कोणतर मारून टाकले असं पण वाटतं आहे आम्हाला. आता त्यांनी म्हणतायत की आयशरवाल्याला पकडलो आम्ही, आरोपीला पण पकडलो, ॲक्सिडेंट झाला असं त्यांनी सांगायला लागले. आम्हाला अजून पण संशय कोणतर मारले किंवा जाणून बुजून हे अपघात केला असं वाटायला आहे. सी सी टी व्ही सोलापूरमध्ये सव्वीस ठिकाणी सी सी टी व्ही आहे म्हणतात. वुमन्स पॉलिटेक्निक कॉलेज असताना सुद्धा तिथे पण सी सी टी व्ही नाही असं म्हणायला लागलेत आम्हाला. पोलीस कबाडे साहेब येण्याच्या आधी आम्हाला काही सांगत नव्हते. जेव्हा कबाडे सर तिथे आले तेव्हा दहा मिनिटांनी लगेच त्यांना कॉल आलं की आरोपी आरोपी आणि गाडी भेटलेली आहे. आम्हाला संशय आहे अजून पण की कोणीतरी आमच्या भावाला मारून टाकलं आहे असं आम्हाला वाटतंय, कारण की तिन्ही डेड बॉडी एकावर एक होती, गाडीला पण जास्त लागलेलं नाही आहे आमच्या. चपला पण तिघांचे एकाजवळ एक होते. पोलीस एकदा सांगितले आम्हाला एक कार गेली फॅमिली तुळजापूरला जात असताना, ती सांगितली, त्यांचाही डिटेल्स आम्हाला देत नाही आहेत.
तो मालक आलाय असं म्हणायला लागलेत. नाव आम्हाला सांगितले होते काल जेव्हा मी एफ आय आर दाखल केलो. आम्हाला अजून पण संशय आहे. आम्हाला न्याय मिळावा. आम्हाला त्यांनी आम्हाला जे पाहिजे ते आमच्यासमोर त्यांनी हजर करावं. कोर्टात आम्हाला बोलवले आहेत, आज आम्ही जातो, बघतो काय सांगून ते तुम्हाला कळवतो.
तुझ्या भावाच्या अंगावर काही असे मारहाणीच्या खुणा वगैरे काय काही इजा वगैरे झालेलं असं काय दिसतंय का?
लेफ्ट साईडला कमरेला लागलाय, कंबर पूर्ण पोटाकडे सरकलेलं होतं, खांद्याला थोडं लागलेलं आहे झालं, पण फेसवर वगैरे कुठे काही लागलेलं नाही, ब्लड वगैरे पण गेलेलं नाही.
मग गुपित मार लागला असं तुझं म्हणणं आहे का? कोणी मारला असं वाटतंय का तुला?
हो, गुपित मार लागलाय. हो हो,
बरं, अपघात झालं हे सांगितल्यानंतर देखील तुम्हाला विश्वास अजूनही बसत नाहीये, बरोबर आहे?
अजूनही बसत नाही.
मग या तिघांचं एकाच ठिकाणी एकावर एक अशी बॉडी टाकलेला आहे, हे यावर यावरून तुम्हाला संशय येतो असं म्हणायचं का?
हो हो,
मग त्या बाबतीत तू जास्त काय सांगू शकशील की बाबा हे जे अपघात झालेला नाही आहे, घातपात आहे असं आम्हाला वाटतोय?
घातपातच आहे असं आम्हाला वाटायला लागलं अजून पण.
पण त्या संदर्भामध्ये तुझ्या भावाचे काही मित्र मित्र वगैरे असतील, त्यांना फोन वगैरे करून विचारलाय का तुम्ही?
त्या फ्रेंड्सला मी विचारले त्या दिवशी जेव्हा पोलिसांचा फोन आला तेव्हा मी फ्रेंड्सला विचारले तर आमच्यासोबतच होता, त्यांनी गेले असं आम्हाला सांगितले. दादाच्या नंबरवर फोन लागले तर जे ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर होता तो तो आम्हाला बोलला, कॉल माझ्या दादाच्या नंबरवरनं तो रिसीव्ह केला, शिवला या म्हणला. जो तो व्हिडिओ आम्हाला सकाळी दाखवला त्यामध्ये माझ्या भावाचा फ्रेंड जो बसवराज चनशेट्टी आहे त्याचा थोडा जीव होता आणि तो असं बघत पण होता त्याच्या व्हिडिओमध्ये. त्यांनी व्हिडिओ आता पोलिसाकडे दिलो, आम्ही तुम्हाला दाखवत नाही असं म्हणू लागला. जर तो अपघात जरी केला असता, त्याने अगोदर जर नेऊन दाखवलं असते, माझा भाऊ पण आणि माझ्या भावाचे फ्रेंड पण वाचले असते. त्याने नेला नाही, त्याला कठोर शिक्षा द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
अपघात झाल्याचं तुम्हाला कधी का माहीत झालं?
पहाटे पाच वाजता फोन आला पोलीस.
तुम्ही गेलात तिथे
हां, भाऊ पोलीस स्टेशनकडे गेला, मी शिवीलला गेले.
सिव्हिलला? सिव्हिलला कोण घेऊन गेलं?
शिवीलला माझ्या मामाचा मुलगा.
मामाचा मुलगा घेऊन गेला. बरं, यावर तुमचं काय म्हणजे संशयास्पद आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो,
बरं, यावर काय उपाय केला पाहिजे किंवा पोलिसांनी कोणकोणत्या पद्धतीच्या चौकशा तपास केला पाहिजेत किंवा त्या भागामध्ये असलेले काही लोकांनी यावर काहीतरी घातपात केलं असं तुझं मत आहे का किंवा असं शंका आहे का?
माझ्या माझ्या भावाचं कधीच तिकडे जाणं येणं नव्हतं.
नव्हतं.
तो रा जायचा तर इकडे शेळगीला जायचा, नाहीतर हे भद्रावती पेठमध्ये. आता चार महिने झालं तो नातेपुतेलाच कामाला आहे. मला कधीही असं बोलणं झालं नाही की मी रूपाभवानीजवळ आहे. मग काल कसं काय तो तिकडे गेला ते पण मला थोडं डाऊट आहे.
पोलिसांचं चौकशी वगैरे चा चालू आहे, यावर तुझं काय मत आहे?
पोलीस चौकशी वगैरे जप्त केलं असं म्हणालेच. आम्ही गाडी आणि ते डिटेल मॅच करून आम्हाला आता कोर्टात बोलवलं आहे, कोर्टात जाऊन येणार आहे.
भावाचा आता झा झाला म्हणजे अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे, पण अशा घरावर कोणत्या प्रकारचा घात आघात झालेला आहे की बाबा भाऊ नसल्यामुळे आम्हाला अशा अशा पद्धतीच्या अडचणी येतील?
भाऊ नसल्यामुळे प्रत्येक गोष्टी आठवण येणार, अडचणी येणारच ना. आमच्या घरचा करता धरता होता तो.
कमवता होता कमवता होता म्हणजे चांगलं नोकरी वगैरे होती.
हो हो. वडील पण नाही आहेत.
वडील नाही आहेत, आई आहे, अजून दोन भाऊ आहेत, एक भाऊ आहे आणि तू एक, म्हणजे एक भाऊ आणि एक बहीण, दोघं जणांचा हात, वडील नाही आहे.
वडील नाही, आई आहे, एक भाऊ आहे.
वडील तीन महिने झालं वारून.
तीन महिने झाले वारून, तीन चार महिने झाले,
चार महिने झाले वडील.
लागले चौथा.
पण अपघात झालेला आहे. तर या टेम्पो मालकाकडून तुझी काय अपेक्षा आहे?
कठोर शिक्षा मिळावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
हां हां
नातेपुते नातेपुते टोलनाक्यावर सुपरवायझर होतं माझं भाऊ.
किती महिने झाले तिथं काम करतोय?
चार महिने झाले
चार महिने झाले. म्हणजे तिथेच राहत होता का येणं जाणं करत होता?
तिथेच राहत होता.
हां,
विकेंडला सुट्ट्या वगैरे घेऊन येत होता. सुट्ट्या घेऊनच आला होता. आता वीस तारखेपर्यंत सुट्ट्या आहे म्हणून आला होता.
बरं बरं. मग तिथून कधी येत नव्हता, म्हणजे फक्त सुट्टीच्या दिवशी यायचा इतर वेळेला?
त्यांना वीकली वीकली सुट्ट्या त्यांनी साठवून एकदाच सुट्ट्या घेऊन एकदाच येत होते, घरी येत होते.
एकदा सुट्ट्या घेऊन घरी येत होता. घरी आल्यानंतर तिथं मित्राकडे गेला आणि हा प्रकार घडला, बरोबर ना?
हो.
बरं, या टेम्पो मालकाकडून काय अपेक्षा काय आहे तुझी?
ए ताई, त्यांनी शिवजयंती.
शिवरात्री, शिवजयंती दोन्ही होते त्याच्यामुळे.
दोन्ही सहन करण्यासाठी तो आलेला होता, पण हा एक आघात झाला. ठीक आहे, धन्यवाद. शुभम, या अपघाताच्या संदर्भामध्ये तो विमेन्स सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेजमध्ये गेल्यानंतर सी सी टी व्हीची मागणी झालेली होती.
हां. हो.
प्रथम गेल्यानंतर सी सी टी व्हीचं फुटेज तुम्हाला देतो असं म्हटले होते, मग नंतर दिले का ते?
हां. नाही दिले. आधी आम्ही सकाळी गेलतो साडेसातला. मग तिथले वॉचमॅन म्हणले आठ वाजता ते सर येतात म्हणले. आठ वाजता सर येतात म्हणल्यावरती ठीक आहे म्हणून थांबलो आम्ही तिथं. मग नंतर अजून दोन शिपाई आले तिथे झाडू मारायला, ते त्यांनी कचरा वगैरे गोळा करायला.
अच्छा, बरं,
त्यांना पण विचारलो, त्यांनी काय म्हणले सरांच्या मोबाईलला पण दिसते आणि तिथं आतमध्ये पण आहे, तुम्हाला देते दहा वाजता या म्हणले.
बरं,
मग ठीक आहे म्हणलं. मग तिथे पोलीस वगैरे आलते.
हां,
मग पोलीस त्यांनी सी सी टी व्ही इकडचे कलेक्ट करायला ते म्हणजे आजूबाजूचे.
अच्छा, समोर, हां
मग नंतर दहा वाजता गेल्यावरती त्यांनी काय म्हणते तर सी सी टी व्ही बंद आहे, म्हणजे सी सी टी व्ही भरपूर दिवस झाले बंद आहे, त्यामध्ये काय रेकॉर्डिंग झाले नाही असं पोलीस येऊन आम्हाला सांगितले.
हां,
आणि मग नंतर तिथं परत कॉलेजमध्ये जाऊन ते एका सरांना विचारलो, ते सर म्हणतात सी सी टी व्ही चालू आहे. मग ते प्रिन्सिपलांना विचारलं तर त्यांनी म्हणतात सी सी टी व्ही बंद आहे.
हं.
असं उडवाउडवीचे उत्तर द्यायला लागलेत.
म्हणजे अ, महाविद्या विमेन्स कॉलेजच्या प्रिन्सिपलकडून किंवा शिक्षकाकडून देखील उडवाउडवीची उत्तरं मिळालेली आहेत.
वुमेन्स कॉलेजच्या उडवाउडवीचे उत्तर मिळालेत.
म्हणजे याचा अर्थ असा झाला की मुद्दाम ते C C T V देण्याची त्यांची तयारी नाही.
C C footage देईन नाही.
पण तीन चार दिवसापूर्वी चालू असलेलं सी सी टी व्ही त्या अपघाताच्या क्षणी जे जे काही रेकॉर्डिंग झालेलं आहे ते रेकॉर्डिंग द्यायला ते तयार नाही आहेत, बरोबर आहे?
हां, हं. तयार नाहीत. हो.
पण जर समजा तो रेकॉर्डिंग मिळा मिळाला तुम्हाला, फुटेज मिळाला तर त्याच्यामध्ये काय काय निष्पन्न होण्याची शक्यता आहे?
हं. कारण की तिथे आमचा भाऊ गेलता ना, म्हणजे ते ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरचा फोन आला होता पोलिसांचा ॲम्ब्युलन्स. मग तिथे गेल्यावरती एकाच्या अंगावरती एक, म्हणजे असं दोघं जण खाली होते, एक जण वरती होतं बॉडी.
हं.
ॲक्सिडेंट झाल्यावरती थोडी असं म्हणजे बॉडी वेगवेगळीकडे पडणार, बॉडी एकाच एकाच्या अंगावरती एक होते, ते संशयास्पद आहे.
हं. हं.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.